नमस्कार, authenticdish मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी खमंग, झणझणीत आणि चटपटीत लसणाची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. बरेचदा काय होतं, घरामध्ये भाजीलाच काही नसतं किंवा घरी बनवलेली भाजीच आपल्याला आवडत नाही, पण अशा वेळेला जर ही लसणाची चटणी बनवून ठेवलेली असेल ना तर नक्कीच तुमचा भाजीचा प्रश्न सुटेल आणि भूक नसताना सुद्धा तुम्ही दोन ऐवजी चार पोळ्या खाल याची मला खात्री आहे. तर ही मस्त अशी खमंग तोंडाची चव वाढवणारी लसणाची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर lasun chutney बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बेडगी मिरची पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. तर या इथे मी दहा ते बारा बेडगी मिरची दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर बघा बेडगी मिरची अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. जर तुम्हाला या मिरच्या पटकन भिजायला हव्या असतील तर तुम्ही यामध्ये गरम केलेलं पाणी घालू शकता, म्हणजे मग अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात ह्या मिरच्या छान अशा भिजल्या जातात. आता ह्या भिजवून घेतलेल्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता lasun chutney बनवतोय त्यासाठी इथे बघा मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये काढून घ्यायच्यात. आता ही आपल्याला मिक्सरवर फिरून याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये मी चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे. तर हे बघा याला मिक्सरवर फिरून घेतलं आणि छान असं बारीक याला वाटून घेतलेलं आहे. हे वाटून घेत असताना यामध्ये आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त चार ते पाच चमचे मी इथे पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरच्या भिजवलेलं पाणी देखील यामध्ये घालू शकता, कारण त्यामध्ये मिरच्याचा थोडासा फ्लेवर असतो. तर लसूण आणि मिरचीची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता याला रंग किती सुरेख आलेला आहे. आता यानंतर आपण पुढची कृती करूया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला दोन ते अडीच पळ्या तेल काढून घ्यायचं आहे. लसणाची चटणी बनवतोय यासाठी इथे मी तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. चटणी जास्त दिवस टिकावी यासाठी थोडंसं तेल आपल्याला जास्त वापरायचं आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं जिरं घालायचंय. जिरं छान तडतडलं गेलं की आपण यामध्ये तयार करून घेतलेली ही लसूण आणि मिरचीची पेस्ट घालणार आहोत. लसूण मिरचीची पेस्ट फोडणीमध्ये घातली की याला आपल्याला तळापासून हलवून एक मिनिटभरासाठी चांगलं परतून घ्यायचंय. तर हे बघा एक मिनिटभर याला मी परतून घेतलं. आता यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर बघा मी यामध्ये घालते एक चमचा धने पावडर, त्याचबरोबर एक चमचा इथे आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक चमचाभर चाट मसाला यामध्ये घालू शकता. हे घातल्यामुळे चटणीला मस्त अशी चटपटीत चव येते आणि चटणी खायला खूप छान लागते. चवीपुरतं मीठ घातलं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता चटणीला आपल्याला दहा ते बारा मिनिटासाठी मध्यम गॅसवरती तळापासून हलवून चांगलं असं परतून घ्यायचंय. पाण्याचा अंश यातला कमी होईस तोपर्यंत आपल्याला चटणी छान अशी परतून घ्यायची, म्हणजे मग चटणी बरेच दिवस टिकण्यास मदत होते. चटणी जास्त दिवस टिकावी याकरता तुम्ही एक चमचाभर लिंबाचा रस किंवा असेल तर तुम्ही एक चमचा व्हिनेगर देखील यामध्ये घालू शकता.
तर हे बघा, जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती चटणीला मी तळापासून हलवत चांगलं परतून घेतलेलं आहे. यातला पाण्याचा अंश कमी होईस तोपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत चटणी आपल्याला चांगली परतून घ्यायची, म्हणजे मग ती महिनाभर व्यवस्थित टिकते. चटणी तुम्हाला खूप जास्त दिवस टिकायला हवी असेल तर तुम्ही यामध्ये तेल थोडंसं जास्त घालू शकता, म्हणजे मग चटणी तुमची अगदी महिनाभर व्यवस्थित टिकते. तर हे बघा, चटणीला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं आणि आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता चटणी थोडीशी कोमट झाली की चटणीचा जो रंग आहे तो सुरुवातीपेक्षा आणखीन डार्क झालेला आहे आणि चटणी देखील दाटसर झालेली आहे. ही चटणी तुम्ही वडापाव सोबत, समोसा सोबत, त्याचबरोबर भाकरी चपाती सोबत खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत देखील तुम्ही याला तोंडी लावू शकता. आणि खरं सांगते, मुलं सुद्धा या चटणीला अगदी आवडीने खातात. त्यामुळे तुम्ही बाहेरचा विकतचा सॉस किंवा चटणी आणण्यापेक्षा तुम्ही चपातीसोबत ही चटणी मुलांना देखील खायला देऊ शकता. खूप छान लागते आणि मुलं देखील याला आवडीने खातात. चटणी पूर्णपणे थंड झाली की तुम्ही याला एखाद्या कोरड्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ही चटणी महिना ते दीड महिना आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. अशी ही lasun chutney घरामध्ये एकदाच बनवून ठेवली ना की घरात भाजीला नसताना केव्हाही तुम्ही ही घेऊन खाऊ शकता. खायला अतिशय खमंग लागते. तर ही मस्त अशी चटपटीत झणझणीत लसणाची चटणी तुम्ही सुद्धा करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.